चलो चला, नमस्कार नमस्कार नमस्कार. आवाज येतो का सगळ्याला? एकदा सांगा बरं मला, आवाज येतोय का? अमोल, श्रुती, संजय, संकेत, सतीश, भास्कर, सॉरी आकाश, लहू, सगळ्याला आवाज येतो का? आवाज आवाज चला, क्लिअर आणि खनखन आवाज आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
महत्वाचा मुद्दा असा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी लाईव्ह आलो आणि बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह आल्यानंतर सुद्धा आज थोडीशी बाधा अशी आली की लाईट पूर्णपणे गेलेली आहे. इन्व्हर्टरवर कार्यक्रम चालू आहे, किती वेळ चालतं बघू, म्हणून वेळेचा विलंब न लावता बेटा आपण डायरेक्ट प्रश्नाला सुरुवात करू. आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत. चलो, भावी महाराष्ट्र पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, आरोग्य सेवक, ओके, आणि काही लोक PSIचं स्वप्न बघते, बरोबर आहे. चला, पहिला प्रश्न, ते प्रेम जाणतात. प्रश्न काय आहे? ते प्रेम जाणतात. चलो चलो, कवट्या महाकाल नमस्कार, संजय राठोड नमस्कार, बाला पाटील, पवन, अजय नमस्कार नमस्कार बेटा. प्रश्न काय म्हणतो बारकान लक्ष द्या. ते प्रेम जाणतात आणि ते प्रेम जाणतात त्याच्यावर त्यांनी म्हटलं काय? ते प्रेम जाणतात या वाक्याचे पूर्ण वर्तमान पूर्ण भूतकाळ करा. प्रश्न काय आहे? ते प्रेम जाणतात या वाक्याचे पूर्ण भूतकाळात रूपांतर करा. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पूर्ण भूतकाळात रूपांतर करायचं आहे. ओके, तर पूर्ण भूतकाळात रूपांतर करण्यासाठी चला चला पटपट पटपट उत्तर सांगा. हा, very good very good very good. चला, बऱ्यापैकी लोकांचं उत्तर आहे स्वतः मुलींचं ग्राउंडची प्रॅक्टिस कर. काय म्हणलं? ते प्रेम जाणतात या वाक्याचे पूर्ण भूतकाळात रूपांतर करा. बरोबर आहे. कशात रूपांतर करायचं आहे? पूर्ण भूतकाळात. आता पूर्ण भूतकाळात रूपांतर करण्यासाठी त्यांनी प्रेम जाणले याला म्हणायचं बेटा साधा भूतकाळ. साधा भूतकाळ, त्यांनी प्रेम जाणले, बरोबर आहे. त्याच्यानंतर बेटा ते प्रेम जाणतील हे झालं तुमचं साधा भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, बरोबर आहे. त्याच्यानंतर ते प्रेम जाणत होते, बघा ते प्रेम जाणत होते याला म्हणायचं बेटा चालू भूतकाळ, चालू भूतकाळ. कारण का क्रियापदाच्या रूपावरून एखादी क्रिया चालू आहे असा जेव्हा बोध होतो तेव्हा त्याला चालू भूतकाळ किंवा म्हणजे चालू काळ असे म्हणतात, बरोबर आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, जसा चालू आहे तसं त्याला तुम्ही उत्तर लिहा. आता इथं जर आलो आपण, त्यांनी प्रेम जाणले होते हा तुमचा पूर्ण भूतकाळ. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 हा तुमचा उत्तर आहे. पर्याय क्रमांक 3. हे लेक्चर दिसतंय का? लेक्चर लाईव्ह क्लिअर चालू आहे ना? चलो, क्लिअर आहे ना? नाही. डेली 4:15 लेक्चरला सुरू असते का? सर, जसं नांदेडहून गेल्या ना तसं पडला. चला, तुम्हाला एक क्लिअर आहे ना? चलो, क्वेश्चन नंबर नेक्स्ट. मराठीत एकूण किती लिंगे आहेत? क्लिअर आहे? थोडंसं मला लेक्चर दिसत नाही, पण चला, तुम्हाला क्लिअर आहे तर अडचण नाही. मराठीत एकूण किती लिंग आहेत? एकदम सोपा आणि साधा प्रश्न. मराठीत एकूण किती लिंग आहेत? चला, मराठीत एकूण किती लिंग आहेत? राम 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 सरजी, राम राम. चला, पटपट पटपट उत्तर सांगा. मराठीत एकूण किती लिंग आहेत? तर बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 हा म्हणजे 2 हा तुमचं उत्तर आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा बेटा, मी तर समजून सांगतो. मराठीत म्हणलं, शब्दरचना नीट आहे का? मराठीत, मराठीत बरोबर आहे. लिंगाचे, मराठीत लिंगाचे 3 प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? 3 प्रकार, 3 प्रकार पडतात. आता 3 प्रकार कोणते कोणते बघून घ्या. पहिला आहे बेटा तुमचं पुल्लिंग, दुसरा आहे तुमचं स्त्रीलिंग आणि तिसरा आहे बेटा नपुसकलिंग, बरोबर आहे. असे 3 प्रकार पडतात. मग उद्या असं जर तुम्हाला वाटलं, कधी कधी विद्यार्थ्याला काय वाटते, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग आणि उभयलिंग असं समजून त्यानं 4 लिहिण्याचा प्रयत्न करते, पण उभय लिंग नावाची संकल्पना नसतं, म्हणून पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. क्वेश्चन नंबर नेक्स्ट, करावे तसे ही म्हण आहे बेटा. काय? करावे तसे ही म्हण आहे आणि ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. चला, करावे तसे, पटपट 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 उत्तर सांगा बेटा. करावे तसे, चला, करावे तसे. चला पटपट. ज्या विद्यार्थ्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण टेलिग्राम चॅनल मी रोज प्रश्न टाकत असतो. टेलिग्राम चॅनल आहे बेटा NILESH RATHOD MPSC ACADEMY. मग इथं काय म्हणते, करावे तसे भरावे. बघा, करावे तसे भरावे, बरोबर आहे, करावे तसे भरावे. आता या वाक्याबद्दल थोडंसं बोलतो मी. करावे तसे भरावे हा विद्यार्थी क्रियापदाचं वाक्य आहे. काय आहे? विद्यार्थी क्रियापद. हा पहिला मुद्दा बेटा. कशाचं वाक्य आहे? विद्यार्थी क्रियापदाचं. पण मी जर तुम्हाला म्हटलं करावे तसे भरावे, बरोबर आहे, आणि इथं चार ऑप्शन दिलं, याला बाय वन गेट वन म्हणतात बेटा. काय म्हणतात? Buy one get one. मी जर तुम्हाला चार ऑप्शन दिलं आणि इथं जर चार ऑप्शन देऊन याच्यावर प्रश्न विचारलं, करावे तसे भरावे या वाक्याचा काळ ओळखा. काय म्हणलं मी? काळ ओळखा. जो वाक्य दिलं बेटा त्याचा काळ ओळखा म्हटलं, काळ. मग ऑप्शन नंबर 1 आहे वर्तमान काळ, बरोबर आहे, वर्तमान. ऑप्शन नंबर 2 आहे बेटा भूतकाळ. काय? भूतकाळ. पहिला वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ, तिसरा आहे बेटा भविष्य काळ. काय आहे? भविष्य काळ, भविष्य काळ. आणि चौथा विद्यार्थी मित्रांनो रीती काळ. काय आहे? रीती काळ. असे चार ऑप्शन दिलो आणि मी तुम्हाला म्हणलं करावे तसे भरावे या वाक्याचा सरळ सरळ सांगा बेटा काळाचा प्रकार कोणता, बरोबर आहे. वावी वेवी आलं, व्हेरी गुड, एकदम ओके आहे बेटा. आता मी काळ विचारलं, काळ, आणि हे पॉईंट महत्वाचा आहे. जेव्हा तुम्हाला प्रश्न एखादा येतो त्याचं उत्तर आलं म्हणजे कार्यक्रम जमला नाही बेटा. त्याचं उत्तर आल्यानंतर त्या प्रश्नावर जे बनलेले, प्रश्नावर जे बनलेले आहे त्याचं उत्तर येणं कंपल्सरी आहे, ते यावे लागतात, बरोबर आहे. म्हणून पटपट पटपट मला याचं उत्तर सांगा. चलो फास्टमध्ये, चला फास्टमध्ये, शाबाश, राईट, शाबाश शाबाश शाबाश. करावे तसे भरावे, शाबाश, शाबाश. Kavathya Mahakal, I am proud of you बेटा. Kavathya Mahakal, I am proud of you. हा वाक्य, हा प्रश्न मी तुम्हाला मुद्दाम विचारलो विद्यार्थी मित्रांनो. हा प्रश्न मी तुम्हाला मुद्दाम विचारलो का बरं, की तुमची एक संकल्पना, एक कन्सेप्ट क्लिअर व्हावी म्हणून, तुमची एक कन्सेप्ट क्लिअर व्हावी म्हणून हा प्रश्न तुम्हाला मी मुद्दाम विचारलो. आणि विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे वर्तमान काळ. काय आहे? वर्तमान काळ. आता वर्तमान काळ का हे वाक्य कधीच विसरू नका, मी इथे लिहून देतो बघा. मनी, काय मनी, बरोबर आहे, कॉमा सुविचार. हे बघा मनी कॉमा सुविचार कॉमा सर्वत्र सर्व सत्य. काय? सर्वत्र सर्व सत्य, सर्वत्र सर्व सत्य हे जे वाक्य असतात, हे वाक्य नेहमी साधा वर्तमान काळाने दाखविले जातात. साधा वर्तमान काळ, बरोबर आहे. याच्यात तिसरे एक पॉईंट ऍड होते बेटा, मनी सुविचार, सर्वत्र सर्व सत्य आणि वैज्ञानिक सत्य. वैज्ञानिक सत्य हे जे वाक्य असतात ना, हे वाक्य नेहमी साध्या भूतकाळाने दाखविले जातात. मग साध्या भूतकाळाने म्हणजे कसं पोरं, साध्या भूतकाळाने म्हणजे कसं? विद्यार्थी मित्रांनो, आता मला सांगा, हा वाक्य याच्यावर मनी म्हणजे हे सगळं झालं, करावे तसे भरावे. सुविचार, दगडाने टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देवपण येत नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा सर्वत्र सर्व सत्य म्हणजे काय? पृथ्वी सूर्याभोवती फिरते, नदी सागराला मिळते, बरोबर आहे. रे पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे त्रिकालबाधी सत्य आहे. कधी असं होईल का रे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, पृथ्वी कधी सूर्याला म्हणाल का, अरे सूर्या किती तुया बाजूबाजूला फिरू, कवा मवा तू आमच्या घराकडे येत जाय, मया मागं आजूबाजू फिरत जाय, असं होऊ शकत नाही. हे त्रिकालबाधी सत्य आहे. सर्वत्र सर्व सत्य आहे. सोमवार नंतर मंगळवार येतो, बरोबर आहे की नाही? सोमवार नंतर मंगळवार येतो हे सत्य आहे बेटा, कधी डायरेक्ट बुधवार येत नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण जेव्हा एखादं वाक्य म्हणतो तो वैज्ञानिक सत्य असणार कसं? पाण्याचा उत्कलनांक 100 डिग्री सेल्सिअस असतो. मग वैज्ञानिक सत्य, मन, सुविचार आणि सर्वत्र सर्व सत्य हे साध्या वर्तमान काळाने दाखवतात. म्हणून बेटा याचं उत्तर साधा वर्तमान काळ आहे. क्वेश्चन नंबर नेक्स्ट, रात्रभर पाऊस पडत होता. चलो चलो, अंकुश अमजे, श्रुती, नवनाथ बेले, बलवंत, राज राठोड, सोनल राठोड, रेट AK, Arju MH 29, शिवानीताई, गंगाधर, मल्हार, वैशाली राठोड, कृष्णा मुंडे, नितेश रबडे, ज्ञानेश्वर काचकेडे, बरोबर आहे की नाही? चला, सकाळनंतर संध्याकाळच होते 100% ज्ञानेश्वर. हाच महत्वाचा पॉईंट आहे बेटा. कन्सेप्ट क्लिअर असेल ना, वाक्य वाचायची गरज नाही. कन्सेप्ट क्लिअर ठेवा, 100 वाक्य जरी आले की तुम्ही जिंकले. मग चलो प्रश्न क्रमांक नेक्स्ट काय म्हणतं, रात्रभर पाऊस पडत होता या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणता? आता लक्ष द्या, रात्रभर पाऊस पडत होता, भर हा तुमचा शब्दयोगी अव्यय आहे, पहिला पॉईंट, बरोबर आहे. मग शब्दयोगी अव्ययाचे बघा, शब्द योगी हे जे शब्दयोगी अव्यय आहे बेटा, शब्दयोगी अव्ययाचे हे जे शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्ययाचे 16 प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? 16 प्रकार पडतात. आणि उद्या जर तुम्हाला आलं की भर हा त्या 16 पैकी कोणत्या प्रकारचा शब्दयोगी अव्यय आहे, भर हा 16 पैकी कोणत्या प्रकारचा शब्दयोगी अव्यय आहे, असा जर प्रश्न आला बेटा, तर विद्यार्थी मित्रांनो हा तुमचा परिमाण, बघा परिमाण वाचक, परिमाण वाचक शब्दयोगी अव्यय होय. परिमाणवाचक शब्दयोगी अव्यय हा सुद्धा पॉईंट तेवढाच महत्वाचा आहे. परिमाणवाचक शब्दयोगी अव्यय 16 पैकी, म्हणून 16च्या 16 शब्दयोगी अव्यय तुम्हाला येणं माहीत असणं गरजेचं आहे, बरोबर आहे. मग हा कोणता आहे रे? परिमाणवाचक शब्दयोगी अव्यय. पण पॉइंट महत्वाचा मुद्दा काय आहे याच्यात बघा, हा जो रात्रभर शब्द आहे, रात्रभर, बरोबर आहे, हा रात्रभर हा तुमचा परिमाणवाचक शब्दयोगी अव्यय झाला. मग रात्रभर पाऊस पडत होता, मग माझा प्रश्न आहे बेटा तुम्हाला बाय वन गेट वन मध्ये रात्रभर पाऊस पडत होता या वाक्याचा प्रयोग ओळखा. कर्तरी प्रयोग ऑप्शन 1, कर्मणी प्रयोग ऑप्शन 2, बरोबर आहे. सकर्मक कर्तरी, सकर्मक कर्तरी, सकर्मक कर्तरी ऑप्शन 3 आणि अकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी ऑप्शन 4. असे 4 ऑप्शन तुम्हाला मी दिलेले आहे. Your time start now. प्रयोग ओळखा. चला भावांनो, कोण कोण अरे माझे भावी अधिकारी गोविंद सर नमस्कार. चलो शेखर, गोविंद, संकेत जाधव, विजय डोसालवर. ओके सर, दररोज क्लास होतो का यूट्यूबला? आजपासून घेऊ ऋषी, ऋषी.